गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. चला आपण आपल्या आज मराठी व्याकरण या लेक्चरला सुरुवात करूया. त्यात आज आपण वाक्यप्रचार बघणार आहेत आणि त्याचा वाक्यात उपयोग. चला तर फर्स्ट आहे अर्पण करणे, देऊन टाकणे. वाक्यात उपयोग काय येणार त्याचा? कोळी बांधव नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करतात, म्हणजे देऊन टाकतात. कोळी बांधव नारळ पौर्णिमेच्या दिवशी नार समुद्राला नारळ नारळ अर्पण करतात. नेक्स्ट आहे उद्घाटन करणे म्हणजेच प्रारंभ करणे. वाक्य उपयोग आहे रामरावांनी आपल्या नवीन हॉटेलचे उद्घाटन केले. असंच आपण काही पण वापरू शकतो ना त्यात. शामरावांनी आपल्या नवीन हॉटेलचे उद्घाटन केले, गुलाबरावांनी आपल्या नवीन हॉटेलचे उद्घाटन केले. चला तर नेक्स्ट आहे खंड न पडणे. त्याचा वाक्यात उपयोग काय होणार? सतत सुरू राहणे, म्हणजे त्यात काही विघ्न न येणे, ते काम न थांबणे, खंड न पडणे, सतत सुरू राहणे. वाक्यात उपयोग काय त्याचा? दिनेशने खंड न पडता आपला अभ्यास पूर्ण केला, त्यामुळे त्याचे स्वप्न पूर्ण झाले. चला तर नेक्स्ट बघूया झुंबड उडणे. झुंबड झुंबड उड उडणे म्हणजे गर्दी होणे, गर्दी होणे. तर त्याचा वाक्यात उपयोग काय आहे ना? आठवडे बाजाराच्या दिवशी गावात लोकांची झुंबड उडाली. गावात उडाली किंवा बाजारात उडाली असं त्याचा अर्थ होतो. तुम्ही अशा प्रकारचे कोणते पण म्हणजे आपल्याला काही पण ऑप्शन देऊ शकतात आणि आपल्याला त्याचा योग्य अर्थ तिथे शोधून लिहायचा असतो. चला तर नेक्स्ट आहे आलिंगन देणे म्हणजेच मिठी मारणे. खूप दिवसांनी भेटलेल्या आपल्या मित्राला राजूने आलिंगन दिले. तर काय काय म्हणतात? खूप दिवसांनी भेटलेल्या आपल्या मित्राला राजूने आलिंगन दिले. आलिंगन देणे म्हणजेच मिठी मारणे. नेक्स्ट आहे पाकिट मारणे. पैशाचे पाकिट शिताफीने चोरणे म्हणजे चालाकीने चोरणे, पाकिट मारणे. नेक्स्ट आहे ताव मारणे, भरपूर खाणे. म्हणजे आपण याचा वाक्यात उपयोग कसा लिहू शकतो? ताव मारणे, रामाने भरपूर खाल्ले किंवा रामाने मिळाले म्हणून भरपूर सारं खाऊन टाकले किंवा जेवण केले असं होऊ शकतं. माशा मारणे, रिकामटेकडेपणाने वेळ घालवणे.
राधा आली नाही त्याच्यामुळे श्यामने रिकामटेकडेपणाने वेळ घालवला. श्यामने माशा मारल्या. असं आपण अर्थाच अर्थ काढू शकतो त्याचा. तेच वेगवेगळ्या पद्धतीनं अर्थ निघतात. खस्ता खाणे म्हणजे खूप कष्ट करणे. आई वडिलांनी मुलांना शिकवण्यासाठी खूप खस्ता खाल्ल्या असा त्याचा वाक्यात उपयोग होतो. कंठस्नान घालणे, गळा कापून ठार मारणे. पैशांसाठी पैशांसाठी चोराने सावकारांचा कंठस्नान घातले. नेक्स्ट, खांद्याला खांदा लावणे, याचा अर्थ काय आहे? सहकार्य करणे. नेक्स्ट आहे खांदा देणे, प्रेत वाहून नेण्यात सहभागी होणे म्हणजेच खांदा देणे. नेक्स्ट आहे एखाद्याला हसणे, एखाद्याची थट्टा करण्याच्या हेतूने त्याला हसणे. नेक्स्ट आहे नाव मिळवणे, अर्थ आहे कीर्ती मिळवणे. नाव मिळवण्याचं कीर्ती मिळवणे. वाक्य त्यात शालांत परीक्षेत जिल्ह्यात प्रथम येऊन सुप्रियाने नाव मिळविले. नेक्स्ट आहे रक्ताचे पाणी करणे, खूप कष्ट करणे. शिवाजी महाराजांनी रक्ताचे पाणी केले आणि स्वराज्याची स्थापना केली. खूप कष्ट करणे, रक्ताचे पाणी करणे म्हणजे खूप कष्ट करणे. आणि त्याचा वाक्यात उपयोग काय येऊ शकते? शिवाजी महाराजांनी रक्ताचे पाणी केले आणि स्वराज्याची स्थापना केली. सोंग काढणे म्हणजेच नक्कल करणे. सोंग काढणे म्हणजेच नक्कल करणे. वाक्यात उपयोग काय ना? सुमित सर्व शिक्षकांचे हुबेहूब सोंग काढतो. सुमित काय करतो? सर्व शिक्षकांचे हुबेहूब सोंग काढतो. रात्रीचा दिवस करणे, याचा अर्थ काय येतो? खूप कष्ट करणे. रात्रीचा दिवस करणे म्हणजेच खूप कष्ट करणे. वाक्यात उपयोग आहे रात्रीचा दिवस करून आई वडिलांनी सानियाला शिकवले म्हणजे खूप कष्ट केले. रात्रांचा दिवस करून त्यांनी पैसे जमा करून त्या मुलीला शिकवले असं त्याचा अर्थ होतो. भांबावून जाणे म्हणजेच गोंधळून जाणे. भांबावून जाणे, गोंधळून जाणे. गावचा सुनील पहिल्यांदा शहरात आला तेव्हा इथली गर्दी पाहून तो भांबावून गेला. फुकट जाणे, अकाली पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांची मेहनत वाया गेली. मेहनत वाया जाणे म्हणजेच फुकट जाणे. अर्थ. हालचालीची जाणीव येणे. वाक्यात उपयोग काय येणार त्याचा? पोलिसांनी चोरांची जाणीव झाली. नेक्स्ट आहे यशस्वी होणे. मला हव्या त्या कंपनीत नोकरी लागली, माझ्या नशिबाचे सार्थक झाले. नेक्स्ट आहे अर्थ. सॉरी, चिंता होणे. त्याचा अर्थ वाक्यात उपयोग काय येणार? मुलीच्या लग्नाच्या खर्चाच्या विचाराने आई वडिलांच्या कपाळावर आठ्या पडल्या होत्या, म्हणजे चिंता होणे. नेक्स्ट आहे हिरमोड होणे, नाराज होणे. दंग होणे, मग्न होणे. दंग होणे, मग्न होणे. वेध लागणे, अंदाज येणे. सामना करणे, मुकाबला करणे. हिसका देणे, जोराने ओढणे. जीव लावणे, माया करणे. सज्ज असणे, तयार असणे. धाक असणे, वचक असणे. गडप होणे, नाहीसे होणे. गडप होणे, नाहीसे होणे. आवाका वाढणे, विस्तार वाढणे. आवाका वाढणे म्हणजेच विस्तार वाढणे. धाव सोसणे, घाव सोसणे म्हणजेच प्रहार सहन करणे. घाव सोसणे म्हणजेच प्रहार सहन करणे. हालवून सोडणे म्हणजे अस्वस्थ करणे. कावरे बावरे होणे, गोंधळून जाणे. पालनपोषण करणे म्हणजे संगोपन करणे. नेक्स्ट आहे अधीर होणे, उत्सुक होणे. अधीर होणे, उत्सुक होणे. अबाधित ठेवणे, बंधन न घालणे. नेक्स्ट आहे अभिनंदन करणे, कौतुक करणे. अलगद उचलणे, सावकाश उचलणे. नेक्स्ट आहे अंतर न ठेवणे, दूर न ठेवणे. अंतर न ठेवणे, दूर न ठेवणे. आडवे होणे म्हणजेच झोपणे. आतुर असणे, उत्सुक असणे. आभार मानणे, कृतज्ञता व्यक्त करणे. आरंभ करणे, सुरुवात करणे. आरोप करणे, आड घेणे. आश्चर्य वाटणे, नवल वाटणे.
उगम होणे, सुरुवात होणे. उगम होणे, सुरुवात होणे. नेक्स्ट आहे जीवात जीव येणे, बरे वाटणे किंवा हायसे वाटणे. जीवात जीव येणे, बरे वाटणे अथवा हायसे वाटणे. सुसाट पळत सुटणे, खूप वेगाने पळून जाणे. विचारात गुंतणे, विचारात गुंग होणे. नेक्स्ट आहे ताण येणे, मनावर दबाव येणे. खो देणे, नकार देणे. खो खो हसणे, मोठ्या आवाजात हसणे. खो खो हसणे, मोठ्या आवाजात हसणे. पाश सोडणे, बंधनातून मुक्त होणे. हेका धरणे, हट्ट करणे. ठेका घेणे, बाजू घेणे, कंत्राट घेणे. सहभागी होणे, सामील होणे. बाजी मारणे म्हणजे जिंकणे. बाजी मारणे, जिंकणे. ताव मारणे, भरपूर जेवणे. गालातल्या गालात हसणे, गालातल्या गालात हसणे, स्मितहास्य करणे. वाण नसणे म्हणजेच कमतरता असणे किंवा ती पाहायला सुंदर नसणे. चला तर आपले लेक्चर इथे संपूया. भेटूया परत नेक्स्ट लेक्चरमध्ये. चला, नवीन असाल तर लेक्चरला लवकरात लवकर सबस्क्राईब करा म्हणजे ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लवकरात लवकर शेअर करा आणि लाईक करा. चला तर भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.